हॅलो हॅलो, बो
फोन हा मी म्हटलं फोन कट झाला काय?
बोला ना.
आपल्या maan आणि खटाव तालुक्यामध्ये अनेक समस्या आहेत,
हं, बर.
पण तुम्ही jaykumar gore सोडून दुसऱ्या कुठल्यावर व्हिडिओच करत नाही तर maan khatav मधला
मी तिथल्या समस्या मांडलेत ना, तिथले माती चोर, वाळू चोर.
असं का? अहो त्या सगळ्या जयकुमारशी संबंधित आल्या हो.
हा, मग ते तिथले आमदार आहेत ना तिथले.
ओके, असू द्या की.
नाही नाही, तिथं मी अनेक लोकांनी शेतीतले चांगले प्रयोग केले, ते मी जाऊन केले.
हेच ऐका,
ते आता औंध औंधमधले जवळजवळ दहा बारा व्हिडिओ केले होते मी सुरुवातीला, त्यात कुठं म्हणजे जयकुमार गोरेचा काही संबंधच नव्हता.
मला काय म्हणायचंय, हा
म्हणजे ते किती चांगलं काम आहे.
माझं म्हणणं ऐकून घ्या, ऐका माझं म्हणणं ऐकून घ्या.
हम्म, हम्म,
महाराष्ट्रामध्ये शहीद जवानांच्या मध्ये सगळ्यात जास्त आकडा कुठल्या तालुक्यातला आहे?
हम्म. हा, माहित आहे ना मला.
कुठल्या?
असेल maan khatav मधलं, असं आपल्या भागातले आहेत ना भरपूरसे जवान.
आमच्या म्हणू नका, आपल्या म्हणा.
हा, काय काय?
आमच्या म्हणू नका, आपल्या म्हणा. मग maan khatav तालुक्यातील ज्या वीर पत्नी आहेत त्यांचे पती शहीद होऊन पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झाले, अजून त्यांना शासनाकडच्या पाच पाच एकर जमिनी मिळाल्या नाहीत.
हम्म, हम्म.
त्याच्यावर एखादा व्हिडिओ करा किंवा तुम्ही या, त्या सगळ्या वीर पत्नी मी गोळा करतो, त्या समस्या ऐकून घ्या.
हे हे चांगली सूचना आहे, करायला काहीच हरकत नाही. पाठीमागे एकदा नलावडे नावाचे एक संघटनेचे अध्यक्ष होते, मला माहित नाही आता आठवत नाही, बरीच वर्ष झाली मी सकाळमध्ये होतो. त्यांनी मला त्यावेळी फोन केला होता, मी लगेच झपकन त्या विषयावर हे केलं होतं. आता मी ज्यावेळी येईन तर तिकडे ह्या विषयात मी लक्ष घालतो.
हा, आणि सारखं त्या जयकुमार गोरेवर काय करू नका, आपल्या भागाचा विकास होऊ द्या.
हं.
बरं का, मी काय तुमच्यावर दबाव
साहेब, नाही नाही, जयकुमार गोरेंवर करायचं की नाही करायचं हा माझा पत्रकारिता स्वातंत्र्याचा हा माझा भाग आहे, तुम्ही नाही मला सांगू शकत ते. परंतु तुम्ही जे सैनिक पत्नींचा जो विषय सांगितला तो चांगला आहे ते, आणि त्या बिचाऱ्यांना न्याय दिला पाहिजे ते मी देईन.
झालं म्हणजे तुम्ही परत
पण jaykumar gore
हा
उलट जयकुमार गोरेंवर तरच म्हणजे अशाच लोकांवर केलं पाहिजे तर ती खरी पत्रकारिता.
अहो ऐका, maan आणि खटाव तालुक्यात बाकी पत्रकार आहेत का नाही?
असू दे ना, मला त्यांच्याशी काय देणं, त्यांनी कशी पत्रकारिता करायचं मी नाही ठरवू शकत, ते त्यांचा स्वातंत्र्याचा भाग आहे. ते त्यां
डिजिटल मीडियाचे पण लोक आहेत,
होच की, पण ते त्यांचा विषय आहे ना.
पण maan तालुक्यातल्याच एका मंत्र्याला maan तालुक्यातलाच एक पत्रकार बदनाम करतोय.
असा बी इश्यू होऊ शकतो ना.
साहेब, मी त्यांना बदनाम करत नाही. त्यांचं त्यांचं जे कार्य आहे, त्यांची जे कर्म आहे ते त्यांना बदनाम करतायत.
हा हा
हे बघा, या पृथ्वी तलावर कुठलाही मायकाला कुणीच कुणाला बदनाम करू शकत नाही, जर समोरच्या माणसाने चुका केलेल्या असतील तर.
बर का, खरंच मी खरात साहेब म्हणतो, तुमच्यापेक्षा मी वीस वर्षानं मोठा आहे
हम्म. नाही, मला काय साहेब वगैरे म्हणायची गरज नाही.
बर का,
मी जे आहे.
बर का, तरी सुद्धा मी तुम्हाला तुषार साहेब म्हणतोय.
हम्म.
आणि मगाशी तुम्ही काय म्हटला की माझ्यावर दबाव आणला का, मी तुमच्यावर दबाव आणायला फोन नाही केला.
तुम्ही काय झालं, माझ्या घरच्यांची नावं घेतली, मी कुठं राहतो काय करतो, तर हे अतिशय चुकीचं आहे की तुम्ही माझ्या घरच्यांची नावं जर घेत असाल तर.
अहो घरचे म्हणजे हायच परिचित म्हणून घेतली ना,
पण ते कशाच म्हणजे त्याच्या म्हणजे नावं घेण्यामागचा उद्देश काय तुमचा?
परिचित कुटुंबातले तुम्ही आहात,
अच्छा, बर.
आलं का लक्षात?
हम्म हम्म. तर म्हणजे पण पत्रकार पत्रकार सुरक्षा कायदा आहे.
हा
आम्हाला आमचं टेन्शन येतं ना की बाबा तुम्ही ज्यावेळी आमच्या घरातल्यांची नावं घेता त्यावेळी बाबा आमच्या ते ओळख आहे ते ओघड नाही झाली पाहिजे ना, घरातल्यांना त्रास होईल. म्हणजे मी बातमी केली तर माझ्या घरच्यांना किंवा माझ्या नातलगांना कशाला त्रास?
हा माझा तो उद्देश नाही. मी काय सांगितलं,
हम्म. हम्म.
तुमचा भाऊ माझा वर्गमित्र आहे आणि आपण maan तालुक्यातले आहोत बर का.
हम्म. हम्म. हा.
तुम्ही तुमच्या पत्रकारितेच्या ह्याच्यातनं तालुक्याच्या विकासासाठी काहीतरी करा
बर. अहो तालु नाही नाही.
किंवा तालुक्यातल्या ज्या समस्या आहेत लोकांच्या त्याच्या विकासासाठी काहीतरी करा.
हम्म. अहो तुम्ही माझे व्हिडिओ बघत नाही. मी तुम्हाला सांगतो, तालुक्याच्या विकासासाठीच मी लक्ष घातलं होतं.
आता
आमच्या गावात मी कामं केलेली आहेत आणि असं कामं करताना jaykumar gore प्रचंड त्रास देतात. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की बाबा हा माणूस आपल्या तालुक्यासाठी प्रचंड घातक आहे.
हा
फार त्रास दिलेला आहे त्यांनी. म्हणजे मीच नाही, जी कोणी आपली सुपुत्र आहेत जे बाहेरगावी असतात, विशेषतः हुशार म्हणजे जे अधिकारी आहेत वगैरे, तर अशा लोकांनी जर त्यांच्या गावात काही काम सुरू जर केलं, त्यांचा हेतू हेच असतो की आता समजा माझा असेल किंवा तुम्ही असाल, हेतू काय की बाबा मी ज्या गावात आलोय, ज्या मातीत आलोय, त्या मातीसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून काम, ऐका ऐका थांबा, म्हणून कामं करत असतात.
हा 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 बरं, तुमचं म्हणणं
तर अशा लोकांना jaykumar gore भयानक त्रास देतात.
नाही नाही चुकीचं आहे, चुकीचं आहे.
अहो चुकीच नाही, मी माझं सांगतोय तर तुम्ही तुम्ही कसं काय चुकीचं?
ऐका,
आता मला त्रास दिला तर तुम्ही कसं ठरवणार चुकीचं आहे का बरोबर आहे ते?
आता तुम्ही सामाजिक कार्य करता, खरात वस्तीवर टँकरनं पाणी पुरवठा होतो, पाण्याची समस्या तुम्ही तिथली मिटवली का?
हम्म. हम्म. बरं झालं विचारलं साहेब.
हा
मी खरात वस्तीचा विषय सोडा, मी पांढरवाडी, गोडशेवाडी, कोळेवाडी, देवडी ह्या चार गावात मी आणि आमच्या लोकांनी जे काम केलंय त्या कामावर
हा हा हा
आमिर खान यांनी माझी मुलाखत घेऊन आणि अन्य असे चार व्हिडिओ तयार केले, ते त्यांच्या पाणी फाउंडेशनच्या याच्यावर आहेत. दुसरं की लय त्या चला हवा येऊद्यामध्ये माझं हे केलेलं आहे, गौरव केलेला आहे. माझे मी स्वतः पुढाकार पुढाकार घेऊन अभिनेते सयाजी शिंदे यांना गावचं ब्रँड अँबॅसिडर बदल बनवलेलं होतं मी.
हा.
त्याच्यानंतर आता आम्ही केलेलं काम बघण्यासाठी बेल्जियम देशातनं तिथले लोक आले होते. अजून काय सांगू?
तुम्ही आता हा व्हिडिओ रेकॉर्ड करा आणि त्या ह्याच्यावर टाका. आता माझा एकच प्रश्न तुम्हाला, खरात वस्तीवरती पाणी टँकरनं पाणी पुरवठा कुठल्या धरणातनं झाला?
हम्म खरात वस्तीवर पाणी पुरवठा टँकरनं सध्या पाणी जात नाही, पाणी नेलं जात नाही. आणि समजा कुठले, हे बघा, ज्या ज्यावेळी हे केलेलं होतं त्यावेळी काही तिथली होल निडळमधला विषय असेल, निडळमधल्या तिथनं पाणी आमच्या इथं आलेलं आहे. बरेचसे तिकडनं आता पाणी टँकरने पुरवण्यासाठी काही सरकार काय करतं की कॉन्ट्रॅक्ट देतं.
हा
ते टँकरवाले कुठून पाणी आणतात, मी मुंबईत असतो, कुठून पाणी आणतात ह्या बारक्या ह्याच्यात मी कशाला जाऊ?
हा
ते मी प्रा समजा प्रांत आहे वगैरे आहेत, ह्यांना आम्ही त्यावेळी फोन करायचो की साहेब आमच्याकडे पाणी नाही, टँकर सुरू करा.
सांगतो ना तुम्हाला.
ते सुरू करायचे. त्यावेळी मिनाज मुल्ला, सुरेखा माने, दादासाहेब कांबळे असे फार चांगले अधिकारी होऊन गेलेत. आणि त्या सगळ्या अधिकाऱ्यांना तुम्ही फोन करून विचारा माझ्याविषयी. त्यावेळी जे कलेक्टर आहेत अश्विन मुदगल साहेब, त्यांना फोन करून विचारा.
हा
आणि त्यांना काही जयकुमार गोरेंनाच विचारा, तेच सांगतील मी कामं केलीत की नाही ते.
नाही, मी सहमत नाही, पण आम्ही हा
जयकुमार गोरेंचे भाऊ ऐका, जयकुमार गोरेंचे भाऊ अंकुश गोरेंना विचारा, त्याच्यानंतर शेखर गोरेंना विचारा, त्याच्यानंतर jaykumar gore यांचे जे कार्यकर्ते आहेत सरपंच, म्हणजे आता माझे सरपंच झाले चांगदेव सूर्यवंशी, त्यांना जाऊन विचारा माझ्याविषयी.
हा नाही, पण माझी प्रामाणिक भावना बर का, माझी
गावात आमच्या जा. ते जय ऐका, jaykumar gore आणि त्यांचे कार्यकर्ते त्या maan khatav तालुक्यातले मला शिव्या देतील, पण आमच्या गावातला एक कार्यकर्ता मला कधी वाईट बोलत नाही, कारण त्यांनी आम्ही एकत्र काम केलेलं आहे.
हा हा
चांगदेव सूर्यवंशी जयकुमार गोरेचा कार्यकर्ता आहेत, सरपंच आहेत, पण देव माणूस आहे तो, फार चांगला माणूस आहे. त्यामुळे एक गाव बाहेर तालुक्यात काय चालू आहे ह्याचा आमच्या गावावर काही परिणाम होत नाही.
ऐका,
आमच्या गावातली कुठल्याही पार्टीची माणसं असू दे, आमच्यासाठी ते आमच्या गावाले पहिल्यांदा आणि नंतर ते पार्टी. अजून काय बोलू?
चांगदेव सूर्यवंशींना तुम्ही माझंही नाव सांगा, पण त्यांनी जरा चांगला माणूस आहे.
नाही नाही, नाव सांगायची गरज नाही मला. नाव तुम्ही माझं हे ठेवल्यानंतर त्यांना फोन करा. मी अशा योजना आणलेल्या आहेत आमच्या गावामध्ये की लोकांना पायपा, मोटरा, मसी,
हा हा
त्याच्यानंतर हे मिळवून दिलेले आहेत. अजून काय सांगू? ते जे तुम्ही मला म्हणत होता ना खरात वस्तीसाठी काय केलंय, खरात वस्ती सोडा, हे मी तुम्हाला चार गावांचं सांगितलं.
नाही, हे सगळं तुमचं मान्य आहे.
माझा प्रश्न काय,
हम्म
पहिल्यांदा जन्मभूमीसाठी,
हम्म अहो जन्मभूमीसाठीच आम्ही करतोय आणि आम्हाला ते करत असताना प्रचंड त्रास झाला, म्हणून तर हे पत्रकारिता म्हणजे पत्रकार पत्रकारांना त्रास देणं किंवा चांगल्या लोकांना त्रास देणं, उलट त्यांनी आमच्यासारख्या लोकांचा विकासासाठी प्रयोग उपयोग करून घ्यायला पाहिजे होता तालुक्यासाठी.
बरोबर? हा हा
तसं न करता जर दंडेली दादागिरी असं जर केलं जात असेल, धमक्या दिल्या असतील दिल्या जात असतील तर हे चांगलं आहे का?
बर,
आता ते बीडमध्ये हम्म
मला काय म्हणायचं आहे, jaykumar gore भाऊंना कधी भेटला का?
<laughs> भेटला का काय? अहो ते कुठं एकदा तर मी रस्त्यात भेटलेलो तर मला अरे तुषार वाघ आहे वाघ आहे म्हणून मला घेऊन गेले होते गाडीत बसून. चांगलं मग विचारा की त्यांना.
काय सांगता, तो नाही व्हिडिओ केला तुम्ही.
अहो ते त्यावेळी मोबाईल बी नव्हते त्यावेळी, असले आत्ताच्या क्वालिटीचे युट्यूब चॅनल बी नव्हते त्यावेळी. ही गोष्ट आहे दोन हजार तेराची.
आणि तुम्ही पत्रकार किती साली झाला?
मी सन दोन हजार सालापासून आहे पत्रकार.
असं कसं काय म्हणता मी मोबाईल नव्हते काय?
मी सकाळ मी सकाळ लोकसत्ता या वृत्तपत्रांमध्ये मी काम केलेलं आहे. मी तीन देश फिरलेलो आहे.
हम्म
मी मुंबईमध्ये असतो. आता मी मुंबईमध्ये माझ्या ऑफिसमध्ये माझ्या केबिनमध्ये बसून बोलतोय.
काय हरकत नाही, पण माझी भावना समजून घ्या की
तुमची भावना मला समजली
काय.
की बाबा jaykumar gore यांच्याविषयी लिहिण्यापेक्षा तालुक्याच्या विकासात लक्ष द्या, आपला तालुक्यातला मंत्री आहे त्यांच्याविषयी चांगलं लिहा असं तुमचं म्हणणं आहे.
हा
मी तर त्यांची मुलाखत घेतो, त्यांनी द्यावी मला वेळ.
बरोबर. तर माझी मुलाखत घ्या एकदा, मी तुम्हाला मुलाखत
तुमची मुलाखत कशाला मला करा, तुम्ही काय लोकप्रतिनिधी थोडी जात, तर तुमची घ्यायची की नाही ते मी ठरवेन, तो माझा अधिकार आहे घ्यायची की नाही.
कोण
पण तुम्ही तुम्ही जे म्हणताय ना jaykumar gore यांविषयी चांगलं हे करा, तर त्यांची मुलाखत घेतो ना.
नाही, आम्ही जर इच्छा व्यक्त केली आमची मुलाखत घ्या, तर तुम्ही असं कसं काय म्हणता लोकप्रतिनिधी आहे का नाही म्हणून?
नाही ते माझा वि अहो तुम्ही काय मला बोलताय, तुमची मुलाखत म्हणजे माझी मुलाखत घ्या, तुमची मुलाखत घ्यायची की नाही घ्यायची हा माझा पत्रकारितेच्या स्वातंत्र्याचा भाग आहे.
हा अच्छा,
हम्म म्हणजे मला वाटलं तर घेन, नाही तर नाही घेन.
नाही पण मला वाटलं द्यायची मुलाखत तर काय
नाही मला नको आहे ना. पण
नाही, मग हे हुकुमशाही झाली.
हुकुमशाही ह्याला म्हणत नाहीत. पण आम्ही कुठल्याही सरकारी यंत्रणेच्या किंवा सरकारी यंत्रणेमध्ये कुठल्याही पदावर नाही, जे सरकारी यंत्रणेचा वापर करून स्वतःच बळाचा वापर करतात त्याला हुकुमशाही म्हणतात.
असं नाही, तुम्ही मगाच्या पेजमध्ये तुम्ही अक्षय सोनवणे साहेबांचं नाव टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
हो, अक्षय सोनवणेंचं मी उल्लेख केलेला आहे. अक्षय सोनवणे जे अधिक पोलीस अधिकारी आहेत ते अत्यंत बिनडोक, म्हणजे मी हे तिथं बोललो नाही, मी आत्ता बोलतोय की ते अत्यंत बिनडोक अधिकारी आहे, प्रसिद्धीला हपापलेला अधिकारी आहे. अजून अजून काय बोलू?
नाही नाही,
आणि आणि मला त्यांच्या त्यांच्या कार्यपद्धतीवरच मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार, पण माझ्या डोक्यात इतके विषय आहेत, इतके विषय आहेत की ते एक एक विषय पूर्ण करता करता नाकी नऊ येते.
satara जिल्ह्यामध्ये
किती करणार असं?
अक्षय सोनवणे साहेबांचं पोलीस स्टेशन satara जिल्ह्यात एक नंबरला आले.
येऊ दे ना. ते ते त्यांनी सांगितलं ते एक नंबरला कोणी दिले, त्यांच्याच पोलीस स्टेशननं त्यांच्या खात्यानं दिले ना. म्हणजे याचा अर्थ नाही नाही याचा अर्थ सामान्य लोकांनी बोलू नाही का?
असं नसतं.
म्हणजे पोलीस चुकीचं काम करतायत असं बोलायचं नाही का? पत्रकारांनी असं बोलायचं नाही का?
बरं, माझा अजून माझा अजून एक असा प्रश्न आहे, maan आणि खटाव तालुक्यामध्ये जवळपास युट्यूब चॅनलचे धरून पन्नास ते साठ पत्रकार आहेत,
हम्म हं हो, असू द्या ना.
ते का बोलत नाहीत ह्या विषयावर?
हे तुम्ही त्यांना विचारा ना,
आहे की नाही?
त्यांना विचारा का बोलत नाहीत. आता त्यातले जे माझे जे मित्र आहेत सगळे, म्हणजे जे मित्र आहेत त्यातला मला एकही कोणी असं म्हणत नाही की तुषार तुम्ही चुकीचं करताय.
हा,
ते म्हणतायत तुषारजी तुम्ही फार चांगलं करताय, उलट आम्हाला त्रास हा माणूस देतो, आम आमची बायका पोरं इथं असतात, आम्ही इथं असतो, आणि आम्ही काय बोललो तर इथले जयकुमार गोरेंचे टवाळखोर गुंड कार्यकर्ते आम्हाला त्रास देतात, तुम्ही मुंबईला आहात, तुमचं काय ते बिघडू शकत नाही, तुम्ही करताय ते चांगलं करताय. उलट तेच मला माहिती देत असतात बरीचशी माझे पत्रकार बांधवच. आणि असे किमान वीस जण आहेत. अजून काय सांगू?
पण माझं असं मत आहे की तुम्ही यावरती जास्त वेळ खर्च करण्यापेक्षा maan आणि खटाव तालुक्यातील जे सैनिक आहेत, वीर पत्नी आहे, वीर माता आहे, ज्यांचा मुलगा विसाव्या वर्षी शहीद झालाय, त्याच्यावरती काहीतरी करा.
हा हम्म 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 हं शंभर टक्के केलं पाहिजे.
महसूल विभाग त्यांना पाच पाच एकर जमीन देत नाही, हेलपाटे घालायला लावते बरं का, त्यांना हेलपाटे घाल, माझा ऐका ना जरा, त्यांना हेलपाटे घालायला लावते, वर्ष दीड वर्ष हेलपाटे घालायचे, परत महसूलचं पत्र येतं त्यांना की आपण निवडलेल्या जमिनीवरती अतिक्रमण आहे.
ऐका, तुम्ही जे आहे का नाही, नाही नाही कुणा मला परत सांगा, ऐक हॅलो, परत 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 विषय सांगा जरा, मला कळलं नाही. आपण ते दोघं बोलण्याच्या नादात गडबडलं. वीरपत्नींच्या शेत शेतीचा काय विषय आहे मला जरा सांगा, काय योजना आहे ती?
वीर जो जवान शहीद होतो
बरोबर.
त्याच्या वारसांना, म्हणजे वीर मातेला, वीर पिता किंवा वीर पत्नी यांना महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाकडनं पाच एकर जमीन मिळते.
हम्म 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 बर.
पण पण दोन हजार दहाला शहीद झालेला जवान दोन हजार पंचवीस झालं तरी त्याला ती जमीन अजून मिळू शकली नाही.
हम्म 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 हम्म
यावर तुम्ही हे करा, त्यासाठी तुम्हाला मुलाखत देतो, वीर पत्नींना गोळा करतो.
त्याच्यावर करू.
आलं का लक्षात?
त्याच्या त्याच्यावर शंभर टक्के करू मी.
आणि हे झाल्यानंतर ऐका ना, दीड दोन वर्ष नातेवाईकांना घेऊन त्या वीर पत्नीने हेलपाटे घालायचे आणि दीड दोन वर्षांनी महसूलचं पत्र येतं की आपण निवडलेल्या जमिनीवरती अतिक्रमण आहे.
हम्म. बर.
माझा महत्वाचा मुद्दा, मी काय तुम्हाला काय सांगतो की अशा चांगल्या बाबी आहेत की जेणेकरून तुमचा maan khatav मध्ये गौरव होईल, हे करा. कारण ज्याच्या नवऱ्यानं देशासाठी प्राण अर्पण केलाय,
देशासाठी प्राण अर्पण केलेलं आहे, बरोबर आहे.
हा त्या आता मी ज्या यंत्रणेत काम करतो, अनेक वीर पत्नींना आपण सौभाग्य अलंकार दिलेत आणि त्यांना,
हम्म. तुम्ही काय करता काम? तुम्ही काय काम करता?
अहो मी लय कामं करतो. तुम्ही जे म्हणला का नाही तुम्ही काय लोकप्रतिनिधी आहे का काय आहे का, समक्ष भेटल्यावर मी तुम्हाला सांगेन मी काय काय करतो ते.
हम्म. हम्म. नाही नाही नाही, अहो उलट मी तुमची ओळख न जाणून घेता मी तुमच्याशी बोलतोय.
मी एवढ्या
पण ओळख सांगितलं पाहिजे ना की बाबा मी उद्योजक आहे, मी एनजीओ मध्ये काम करतो, किंवा मी नगरसेवक आहे, मी आमदार आहे, मी मंत्री आहे, असं काहीतरी सांगा ना.
बस तसलं काही नाही. तुम्ही माझा नंबर सेव्ह करून डीपी बघितला की लक्षात येईल मी कोण आहे ते.
अहो काय तोंडाने सांगा ना, कशाला बघायचंय? आपण मी आम्ही जर फोन केला एखाद्या अनोळखी व्यक्तीला, ज्याच्याशी मी आम्ही कधी आयुष्यात बोललो नाही, अशा व्यक्तीला जर फोन केला तर आम्ही बोलतो, साहेब नमस्कार, आम्ही मी तुषार खरात बोलतोय, पत्रकार, आमकं अमकं माझं चॅनल, म्हणजे आम्हाला ओळखत असतात, माहित आहे हे माणूस ओळखत असतो, तरीही आम्ही ओळख सांगतो, कारण हा सौजन्याचा भाग आहे, प्रोटोकॉल आहे हा.
हा नाही नाही असं आहे. या तुम्ही आला ना की माझा नंबर सेव्ह करून मला कॉल करा. आपण ज्याचा तुमच्या एका व्हिडिओचा अखंड भारत देशामध्ये उपयोग होईल अशी मुलाखत तुम्हाला देतो.
हम्म. हम्म.
सगळ्या वीर पत्नींना बोलवतो, वीर मातांना बोलवतो आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी देशासाठी प्राण दिले त्याच्यासाठी काहीतरी करा हे सांगण्यासाठी मी तुम्हाला कॉल केलाय.
हम्म. हम्म. नाही नाही, मी त्या वीरपत्नींचा तो विषय शंभर टक्के हाताळतो. पण त्यासाठी काय तुमची मुलाखत घ्यावीच असं काय नाही, गरज वाटली तर मी घेईन, पण तो विषय मी हाताळतो, मी माझ्या पद्धतीने माहिती काढतो. आणि हे महसूल विभाग म्हणजे तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, म्हणजे ह्यांनी ह्यांना बाकीच्या म्हणजे ते एम I D C सारख्या घोटाळ्याच्या जमिनीमध्ये इंटरेस्ट आहे, आणि तर बिचाऱ्या शेत वीरपत्नीच्या ह्याच्यात का नाही इंटरेस्ट? महसूल मंत्र्यांनी आता आमदारांना भूखंड दिलाय, मी तेच व्हिडिओ केलाय, तिथे त्याच्यात त्यांना ते इंटरेस्ट आहे.
हा
आणि इथं वीरपत्नींना ज्यांचे नवरे तिकडं मिलिटरीमध्ये गेलेले आहेत बिचारे, ज्यांचा जीव गेला, तर त्यांना का नाही देत? हा विषय शंभर टक्के हाताळू.
ओके, तुम्ही जेव्हा याल तेव्हा मला कॉल करा,
हो हो, ठीक आहे.
भेटतो तुम्हाला.
होय, ठीक आहे.
ओके.
फोटो बघितला,
हा
तुम्ही काय पोलीस अधिकारी वगैरे आहात का?
नाही,
मग कोण आहात? ड्रेस तसंच सिक्युरिटीमध्ये आहात का?
का
मी भेटल्यावर सांगेन मी कोण आहे ते.
नाही का मी म्हणजे मिलिटरीमध्ये आहे?
मी हा
मिलिटरीमध्ये आहात?
हा
बर, मग ठीक आहे ना, मग ते तेवढीच ओळख सांगायची ना.
हा आम्हाला बंधन असतं.
हम्म, ठीक आहे. नाही पण ते आता बंधन असतं तर मग असं फोन करून अशा भाषेत बोलू बी नाही ना.
आता राव कमाल झाली, तुम्हाला एक शब्द तरी वाईट बोललो का राव मी?
नाही नाही, तुम्ही जाब विचारत होता ना मला, त्याच्याऐवजी आपण ते सैनिक कार्याविषयी काय बोललो असतो ते उलट चांगलं आहे ना. तिकडच्या तुमच्या तुम्ही समजा काय बाउंड्रीवर काम केलं असेल, मला ते आदर आहे यांच्याबद्दल, पण हे उलट तुम्ही नको त्या गोष्टीत बोलताय, हे प्रोटोकॉलमध्ये शोभा नाही देणार आहे ना.
जाब विचारला नाही बरं का? नाही नाही, आता हे तुमचं मत झालं. जाब विचारलाच नाही मी, मी फक्त यात लक्ष घालायचं सांगितलं.
नाही नाही, जाब म्हणजे तुम्ही मला विचारत होता खरात वस्तीवर टँकर कुठून येतो माहित आहे का, तुम्ही पाणी आणण्यासाठी काय केलं.
हा चर्चेचा भाग आहे.
ठीक आहे, असू द्या. नाही नाही
तुम्हाला एखादा शब्द वाईट गेला असेल तर सांगा.
हा काय काय
तुम्हाला माझ्याकडून एखादा शब्द वाईट गेला असेल तर सांगा.
वाईट नाही, वाईट नाही, हे याला दबाव साहेब, हे दबाव म्हणतात.
मी काय काय म्हटलं, माझ्या माझ्यापेक्षा वीस वर्षांनी लहान आहात हे पण वाक्य वापरलं मी.
तुम्ही देश सेवा करता हो, म्हणजे हे चुकीचं आहे ना. इथं लहानाचा वगैरे काय विषय आहे,
अहो काय राव बोलता तुम्ही, लहानाचा काय विषय मोठ्याचा काय विषय.
काय विषय? तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही तुम्ही मिलिटरीत काम करता, मी तुमच्या क्षेत्राला आदर केला पाहिजे. तुम्ही पत्रकारांचा आदर केला, वयाचा वयाचा काय विषय आहे, आदर केला पाहिजे ना. आणि नसेल करायचं करू नका.
मी काय म्हटलं, वीस वर्षांनी लहान आहे तरी पण मी साहेब म्हणतोय.
आता तुम्ही ऐका, तुम्ही हा मला साहेब म्हणूच नका ना, मी म्हणू लहान असू द्या किंवा मोठा असू द्या.
काय म्हटलं तर त्यात तुमचा अनादर काय केला मला सांगा बरं.
अहो तुम्ही मला जाब विचारत होता ना की आणि जयकुमार गोरेंच्या विरोधात कशाला लिहिताय, तालुक्यातला माणूस आहे, ते मी ठरवेन ना लिहायचं न लिहायचं.
अहो तुम्ही ठरवा, तुम्हाला
त्याच्या उलट तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये तुमचं एक्सपर्टाईज आहे, जिथं तुम्ही सेवा केलेली आहे, त्यातल्या चांगल्या गोष्टीवर आपण बोललो असतो तर मला उलट आनंद वाटला असता. ते सैनिक, तुम्ही सैनिकांच्या पत्नींविषयी बोलला, तो विषय चांगला होता, तो मला पटला, ते तुम्ही योग्य मुद्द्यावर बोलला.
अहो शंभर टक्के आपण
हे राजकीय याच्यावर म्हणजे पत्र हो बरं, तुम्ही ओळख सांगायला तयार नाही.
शंभर टक्के आपण चांगलं बोलू. ऐका, शंभर टक्के आपण चांगलं बोलू, प्रश्नच नाही त्यामध्ये.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तुमच्या भावना पोचल्या, राहू दे आता.
पण मला काय म्हणायचं आहे.
मला तुमचंही तुम्ही काम करा, मलाही माझे काम आहेत. हॅलो
हॅलो,
जगदाळे साहेब, मला अशी माहिती मिळाली की तुम्ही हुतात्मा परशुराम हायस्कूलवर काय शिक्षक आहात, एन सी सीचं वगैरे काहीतरी जबाबदारी आहे, खरं आहे काय?
हा बरोबर बरोबर.
आणि मग तुम्ही, मी तुम्हाला विचारलं तुम्ही मिलिटरीत आहात की काय, तर तुम्ही हो म्हणताय.
मिलिटरीचाच भाग आहे एनसीसी म्हणजे.
अहो, मला अक्कल शिकवणार होय तुम्ही? काय राव, हा तुम्ही असं हे कर, तुमच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे की.
तर
तुम्ही मिलिटरीत आहात म्हणून मी तुम्हाला म्हणतोय, तुमची देश सेवा करताय, इतकं आदबीनं मी तुमच्याशी बोलतोय, तुम्ही खोटं बोलताय. मी ते हायस्कूलचे तुमचे कोण ट्रस्टी आहेत पहिले त्यांच्याकडे कंप्लेंट करतो मी आता.
करा करा करा, शंभर टक्के करा.
हो हो. अहो, हे तुमचा तुम्हाला अधिकार आहे का अशा गोष्टी बोल बोलायच्या, असं उलट पालट घ्यायचं माझ्या? हा, जणू काय तुम्ही नाही नाही माझ्या म्हणजे खरात आमच्या वस्तीवर पाणी कुठून येतं, काय येतं, तुम्ही का आमदारांच्या विरोधात लिहिताय, हे शोभा देते का तुम्हाला?
काय चार
तुम्ही राव शिक्षक आहात, शिक्षणा विषयावर बोला ना, ते एनसीसी विषयावर बोलायला पाहिजे माझ्याशी. तुम्ही मला नाही, तुम्ही असं भासवताय, तुम्ही असं भासवताय की तुम्ही मिलिटरीत मिलिटरीमध्ये आहात, तुम्ही लष्कराची सेवा करताय, सीमेवर सेवा करताय, असं इम्प्रेशन माझ्यावर टाकताय.
बोललो की जवानांच्या विषयात बोललो.
हं, काय?
इम्प्रेशन ते नाही टाकलं, जवानांच्या बद्दल बोललो.
हा, आणि मी ज्यावेळी तुमचा तो ड्रेस आहे तो कशात, म्हणजे तुम्ही पोलीस अधिकारी आहात की काय आहात, मी विचारलं मिलिटरीमध्ये आहात नाही म्हणलं, आणि मी मिलिटरी मिलिटरीत आहात का म्हणल्यानंतर हो म्हणताय तुम्ही.
हा, मी नाही म्हणून सांगितलं, नाही म्हणून. एनसीसी हा एक मिलिटरीचाच भाग आहे बरं का.
अहो, एन सी सी काय आहे ते आम्हाला माहित आहे, पण ती इथं इथली इथल्या स्थानिक सेवेमध्ये तुम्ही आहात ना. असू द्या, ठेवा आता.
बर, ठीक आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी Lay Bhariच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.